नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. ज्येष्ठ समाजवादी नेते ज्यांनी संपूर्ण आयुष्य एका ध्येयासाठी समर्पित केलं होतं, त्या पन्नालाल भाऊ सुराणा यांचं काल रात्री म्हणजे काल सायंकाळनंतर निधन झालं. वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी त्यांनी आपल्या आपला प्रवास थांबवला. नळदुर्ग येथील आपलं घर येथेच त्यांचा हल्ली जास्त करून मुक्काम असायचा आणि आपलं घरच्या याच्यातच काल त्यांना उलटीचा त्रास होऊ लागला. त्यामुळं त्यांना सोलापूरला रुग्णालयात दाखल करण्यासाठी हलवण्यात आलं आणि त्या प्रवासादरम्यान त्यांचं निधन झालं. आज सकाळी अकराच्या दरम्यान पन्नालाल भाऊच्या इच्छेनुसार त्यांचं सोलापूरच्या वैद्यकीय महा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात देहदान करण्यात येणार आहे. मूळचे मूळ आसू तालुका परांडा येथे जन्म झालेले पन्नालाल भाऊ यांचं तसं पूर्ण आयुष्याची उभारणी म्हणा तर बार्शी शहरातच झाली. शालेय शिक्षणाच्या काळातच ते राष्ट्रसेवा दलाच्या संपर्कात आले आणि त्यातून त्यावेळेसपासून मारवाडी कुटुंबातील हा ग्रस्त समाजवादी विचाराचा बनला. पन्नालाल भाऊ हे तरुणपणी बिहारमध्ये जयप्रकाश नारायण यांच्या आश्रमात जाऊन काही काळ राहिले. तिथूनच त्यांनी भूदान चळवळ चालवली. पन्नालाल भाऊ समाजवादी वर्तुळात त्यांचं बऱ्यापैकी दबदबा होता. त्यांनी बार्शी विधानसभेची निवडणूक काँग्रेसच्या उमेदवार प्रभाताई झाडबुके यांच्या विरोधात लढवली होती. मात्र जनतेनं त्यांचा त्यांना स्वीकारलं नाही आणि त्यावेळेसपासून मग त्यांनी राजकारण आणि निवडणुकीचं राजकारण यात कधीच सहभागी व्हायचं नाही असा निर्णय घेतला आणि त्यावेळेसपासून ते फक्त सामाजिक कामातच व्यस्त राहत होते. नवीन पिढीला सुसंस्कारित करण्यासाठी आणि त्यांना समाजाबद्दल काहीतरी आपुलकी वाटावी यासाठी ते सतत धडपडत होते.
पन्नालाल भाऊ सुराणा यांना अगदी मी पण अगदी जवळून पाह ओळखत होतो, पाहत होतो, अधूनमधून त्यांच्या संपर्कात राहत. जेव्हा पन्नालाल भाऊ सुराणा दैनिक मराठवाड्याचे संपादक म्हणून काम पाहत त्यावेळेस ते मग पूर्वीच्या औरंगाबाद नाही आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर येथून रात्रीच्या सहाच्या किंवा नऊच्या औरंगाबाद ते विजापूर किंवा गुलबर्गा या बसनं औरंगाबाद ते येरमाळा असं त्यांचा पहिला टप् प्रवासाचा टप्पा असायचा. आणि नेमकं येरमाळा येथून रात्री बार्शीला जाण्यासाठी बसच नसायची आणि बस असायची ती थेट सकाळी साडेसात आठच्या दरम्यान. पन्नालाल भाऊ स सर्व सर्वांना परिचित असले तरी ते परिचितांना अवेळी त्रास द्यायला द्यायची त्यांची मनस्थिती नसायची. त्यामुळे पन्नालाल भाऊंनी बऱ्याच वेळा थंडी थंडीचे कडक थंडीचे दिवस असले तरी येरमाळ्याच्या बसस्थानकावर बाकड्यावर बसून राहूनच रात्र काढलेली मी पाहिलेली आहे. आणि मग सकाळी जेव्हा मी बसस्थानकात येई त्यावेळेस भाऊ तिथं बसलेले दिसत. मग भाऊशी थोड्या गप्पा टप्पा होत, चहा पाणी होत, ब भाऊंना बार्शीची बस आली की भाऊ बार्शीला जातात आणि आम्ही आमच्या कामात लागत असू. भाऊंचं भाऊ तसे शांत स्वभावाची व्यक्ती होते. भाऊंचा विनाताईंशी ते त्या काळात प्रेमविवाह झाला होता आणि विनाताई पुण्यात चांगला वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या विनाताई मग प्रेमविवाह झाल्यानंतर पन्नालाल भाऊंचं कार्यक्षेत्र बार्शी म्हणून त्या पुण्याहून बार्शीत आल्या. आणि बार्शी येथील जो पोलीस स्टेशन, जुनं पोलीस स्टेशन ते भाजी मंडईकडे जाणारा जो मुख्य रस्ता आहे त्या रस्त्यावर विनाताईंनी क्लिनिक सुरू केलं. आणि त्या बार्शीत भाऊ असले बराच वेळा त्यांची भेट विनाताईंच्या क्लिनिकमध्ये होत असते. भाऊंच्या भाऊंना आरती नावाची एक मुलगी आहे आणि ती धुळ्यात धुळ्यातील धुळ्यात तिचं सासर आहे. असं काल रात्री उशिरा आरती धुळ्याहून सोलापूरला येणार होत्या. त्या आल्याही असतील आणि आता सकाळी अकरा वाजता भाऊंच्या भाऊंचं देहदान होणार आहे. यावेळी भाऊंचे असंख्य प्रेमी तिथं उपस्थित पण असतील. अशा या पन्नालाल भाऊ सुराणा यांना आपले अण्णा यूट्यूब चॅनल आणि आम्हा शिंदे परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. काल धाराशिव जिल्ह्यातील आठ नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. सुरुवातीच्या एक दीड तास मतदारात तेवढा उत्साह दिसत नसला तरी नंतर तो उत्साह वाढत गेला आणि आठी जिल्ह्या आठी नगर परिषदात जे मतदान झालं आहे त्या मतदानाची सरासरी अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के एवढी झाली आहे. याचा अर्थ जवळपास सत्तर टक्के गा गाठला असून दोन लाख त्रेचाळीस हजार पैकी किमान एक लाख सत्तर हजाराच्या आसपास मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून आता काल जे मतदान झालं आहे त्याची मतमोजणी मात्र तब्बल आजपासून अठरा दिवसांनी एकवीस डिसेंबरला होणार आहे. आणि त्यानंतर मग त्या त्या शहरातल्या मतदारांनी कोणावर विश्वास टाकला आहे, कोणाच्या मागे खंबीरपणे मतदार उभा राहिले आहेत हे स्पष्ट होणार आहे. काल मतदान प्रक्रिया सुरू असताना भूमी येथे एक ई व्ही एम मशीन बंद पडली होती, तर एका केंद्रावर तिथं असलेले पोलिंग एजंट आणि प्र शासकीय कर्मचारी यांच्यात हमरी तुमरी झाल्याचं वृत्त होतं. तर इकडं कळंब श येथे कळंब नगर परिषदेची महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष या आघाडीचा उमेदवार सो रश्मी संजय मुंदडा या निवडणूक पाहणी करता पुनर्वसन सावरगाव येथील मतदान केंद्रावर भेट देण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळेस तेथे उपस्थित असलेले डी वाय एस पी यादव यांनी त्यांना मध्ये जाण्यास मज्जाव केला. त्यांनी ज्यावेळेस मी नगर अध्यक्षपदाची उमेदवार आहे असं त्यांना सांगितलं आणि हे दाखवलं, त्यावेळेस मग त्यांनी त्यांना मध्ये जाऊ दिलं. मात्र तरीही त्यांनी सो रश्मी मुंदडा यांच्याशी असभ्य वर्तन केल्याचं सो रश्मी मुंदडा यांचं म्हणणं आहे. तर त्यांचे निवडणूक प्रतिनिधी म्हणून काम पाहणारे त्यांचे पती संजय मुंदडा हे जिल्हा परिषद प्रशालेतील मतदान केंद्रावर पाहणी करत असतो करताना त्यांनाही एका पोलीस कर्मचाऱ्याने तिथं मध्ये प्रवेश करण्यास मज्जाव केल्याचं त्यांचं म्हणणं असून तुम्ही एक तासानं प्र मतदान केंद्र पाहणी पाहणी करा असं त्या कर्मचाऱ्यानं त्यांना अगदी हमरी तुमरीच्या भाषेत सांगितल्याचं ते म्हणतात. त्या दोघांनी काल कळंब नगर परिषद निवडणुकीचे त्या निवडणूक प्रक्रियेचे प्रमुख होते त्यांना याबाबत कल्पना दिली असून ते आता येत्या एक दोन दिवसात सो रश्मी आणि संजय मुंदडा हे धाराशिवला येऊन जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन त्यांच्याकडं आपल्या आपल्याला जी दाबदडप झाली त्याबद्दल तक्रार नोंदवणार असल्याचं संजय मुंदडा यांनी सांगितलं आहे. संजय मुंदडा म्हणाले की एकंदरीत आम्हाला जो मतदारांकडून प्रतिसाद मिळाला मिळाला आहे त्या मिळत आहेत त्या प्र तो पाहून मग इथं सत्ताधाऱ्यांनी पोलिसां पोलिसांमार्फत दडप दाबदडपशाहीची योजना काम केलेलं आहे असावं असं दिसतंय. जसं आम्हाला पोलिसांनी असं वागणूक दिली तशी ती मतदारांना पण देत असावी असंच दिसतंय असं त्यांचं म्हणणं होतं. एकंदरीत पाहता काल धाराशिव शहरात साठ टक्क्याच्या जवळपास मतदान झाल्याची माहिती मिळत आहे. कारण धाराशिव शहरातील एक दोन मतदान केंद्रावर रात्री उशिरापर्यंत मतदान प्रक्रिया सुरू असल्यामुळे नेमकी धाराशिव शहरातली टक्केवारी लवकर मिळू शकलेली नाही. तर कळंब येथे सत्तर टक्क्याच्या आसपास मतदान झालं आहे. तुळजापूरमध्ये जिल्ह्यात सर्वाधिक मतदानाची टक्केवारी तुळजापूरमधली असून तिथं ऐंशी पॉईंट चोवीस टक्के मतदान झालंय. तर परंड्यात तिथंही चुरशीची लढत असल्यामुळं अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेरा टक्के एवढं मतदान झालं आहे. भूममध्ये पण तशी दुरंगीच आणि चुरशीची लढत झाल्याचं चित्र असून तिथंही एकोणऐंशी टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. नळदुर्गमध्ये बहात्तर पॉईंट त्रेपन्न टक्के मतदारांनी मतदान के मतदानाचा हक्क बजावला आहे. तर मुरुम नगर परिषदेसाठी पण मुरुमकरांनी सदुसष्ट पॉईंट सदुसष्ट पॉईंट चाळीस टक्के मुरुमकरांनी मतदानाचा हक्क बजावला. एक धाराशिव, उमरगा येथील नेमकी आकडेवारी जरी प्राप्त झाली नसली तरी जिल्ह्यात प्रशासनानं जी जिल्ह्यातील आठही नगर परिषदेच्या मतदानाची टक्केवारी जाहीर केली आहे ती अडुसष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के एवढी आहे. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.